फॉक्सकॉन वेदांता प्रकल्प एक लाख अठ्ठावन्न हजार कोटी रुपयांची गुंतवणूक करणार असून हा प्रकल्प महाराष्ट्रात होणार होता, पण सरकार बदलताच हा प्रकल्प गुजरात राज्यात गेला. यामुळे महाराष्ट्राचे मोठे आर्थिक नुकसान तर झालेच, पण सोबतच एक लक्ष तरुणांचा रोजगारही गेला. महाराष्ट्र हे गुंतवणूकदारांच्या पसंतीचे पहिल्या क्रमांकाचे राज्य आहे, परंतु आधीचे सरकार जाताच अडीच महिन्यात असे काय झाले की फॉक्सकॉन प्रकल्प महाराष्ट्रातून गुजरातमध्ये गेला. यापूर्वीही राज्यात फडणवीस सरकार असताना मुंबईतील आंतरराष्ट्रीय वित्तीय केंद्रही गुजरातला हलविण्यात आले. अनेक महत्त्वाचे प्रकल्प व कार्यालयसुद्धा गुजरातला हलविण्यात आली. बुलेट ट्रेनची गरज नसतानाही महाराष्ट्राच्या माथी हा प्रकल्प लादला गेला. आता पुन्हा महाराष्ट्रातील प्रकल्प गुजरातला जात आहे. हा महाराष्ट्रासोबत जाणीवपूर्वक केलेला द्वेषपूर्ण अन्याय आहे. फॉक्सकॉन वेदांता या प्रकल्पाची एकूण गुंतवणूक एक लाख अठ्ठावन्न हजार कोटींची आहे. हा प्रकल्प पुण्याजवळ तळेगाव दाभाडे येथे होणार होता. हा प्रकल्प गुजरातला हलविण्यात आला. हा महाराष्ट्रावर मोठा अन्याय आहे. तरी हा प्रकल्प तात्काळ परत महाराष्ट्रात आणावा, जेणेकरून एक लाख तरुणांचा पोटापाण्याचा प्रश्न मिटेल व यातून महाराष्ट्रालाही आर्थिक सहाय्य होईल. याकरिता एकवीस सप्टेंबर दोन हजार बावीस रोजी संभाजी ब्रिगेडच्या वतीने हा प्रकल्प जोपर्यंत महाराष्ट्रात परत येत नाही तोपर्यंत आम्ही लोकशाही मार्गाने आमचा लढा सुरूच ठेवणार असल्याचे संभाजी ब्रिगेड नांदुरा तालुकाध्यक्ष अमर पाटील यांनी सांगितले. तसेच नांदुरा तहसीलमार्फत प्रधानमंत्री नरेंद्र मोदी व मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना निवेदन देण्यात आले. यावेळी संभाजी ब्रिगेड नांदुरा तालुकाध्यक्ष अमर पाटील, शिवसेना नांदुरा तालुका प्रमुख ईश्वर पांडव, संभाजी ब्रिगेड नांदुरा तालुका उपाध्यक्ष अमोल पाटील, शहर उपाध्यक्ष कुलदीप डंबेलकर व इतर बहुसंख्य पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते. पुरुषोत्तम भातुरकर, विदर्भ न्यूज, नांदुरा.